आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या मराठा नागरिकांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देताना सगेसोयऱ्यांना या आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकारनं अधिसूचना काढली आहे. यावर आलेल्या हरकतींची छाननी करून अंदाजे चार महिन्यात अंतिम निर्णय घेऊ, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जाहीर केलं. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्य मंत्रिमंडळाची या आठवड्यातली तिसरी बैठक सह्याद्री अतिथीगृहात झाली. बैठकीत विविध विभागांच्या एकूण सतरा प्रस्तावांना मान्यता देण्यात आली. यात मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता एक वर्षाचा कारावास आणि दंडाची रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय संगणक गुन्हे तातडीनं निकाली काढण्यासाठी सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबवणे, गुन्ह्यांची वेगानं उकल करण्यासाठी संगणकीय न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र उभारणे, तसंच राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. याशिवाय विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात येणार असून त्यासाठी राज्य सरकार पन्नास कोटी भागभांडवल उपलब्ध करून देणार आहे. तर ऑटोरिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळाच्या स्थापनेस मान्यता देण्यात आली असून त्यासाठी राज्य सरकार पन्नास कोटींचं अनुदान देणार आहे. यासोबतच पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी मेंढी विकास महामंडळाच्या भागभांडवलात भरीव वाढ करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. वृद्ध साहित्यिक कलाकारांना पाच हजार रुपयांचं मानधन, राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी वीस कोटींचा अतिरिक्त निधी, श्रीगोंदा तालुक्यातल्या शेती महामंडळाची जमीन एमआयडीसीला हस्तांतरित करणे, जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी भुलेश्वर जागेचं वाटप, राज्य शिखर संस्थेच्या कळंबोलीतल्या इमारतीसाठी शुल्कमाफी, एकशे अडतीस जलदगती न्यायालयांसाठी वाढीव खर्चाला मान्यता, तात्पुरत्या स्वरूपातल्या चौसष्ट वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणे, राज्यात संस्कृत, तेलुगू, बंगाली साहित्य अकादमींची स्थापना, शासकीय निमशासकीय जागांवर मोफत चित्रीकरण आणि हाताने मैला उचलण्याच्या प्रथेच्या उच्चाटनासाठी रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅनहोलकडून मशीनहोलकडे योजनेला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. थोर विचारवंत आणि साहित्यिक दिवंगत नरहर कुरुंदकर यांच्या नांदेड इथल्या स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्याच्या बांधकामासाठी राज्य सरकारनं चौदा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये मंजूर केले आहेत. याबाबतचा शासन निर्णय आज जारी झाला.
पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यातल्या सोमेश्वर नगर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधीनस्थ शंभर खाटांचं आरोग्य पथक स्थापन करण्याला तसंच त्यासाठी सत्याहत्तर कोटी एकोणऐंशी लाख रुपयांच्या खर्चाला राज्य शासनाची प्रशासकीय मान्यता मिळाली असून त्यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोग आज जाहीर करणार आहे. नवी दिल्ली इथं दुपारी तीन वाजता पत्रकार परिषदेत ओदिशा, सिक्कीम, आंध्र प्रदेश आणि अरुणाचल प्रदेश या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रमही जाहीर होईल. त्यानंतर लगेचच निवडणूक आचारसंहिता लागू होईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण भारत दौऱ्याअंतर्गत आज तेलंगणात आहेत. तेलंगणामध्ये नगर कुर्नूल इथं त्यांनी आज विजय संकल्प सभेत नागरिकांना संबोधित केलं. त्यानंतर कर्नाटकात कलबुर्गी इथं जाहीर सभा घेत आहेत. भ्रष्टाचार संपवण्याची भाषा करणारे नरेंद्र मोदी निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून जगातलं सर्वात मोठं खंडणी वसुली रॅकेट चालवतात, असा आरोप खासदार राहुल गांधी यांनी केला आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आज ठाण्यात पोहोचली असताना ते जाहीर सभेत बोलत होते. या सभेनंतर भारत जोडो न्याय यात्रा मुंबईकडे रवाना झाली. प्रसारभारतीचे अध्यक्ष म्हणून भारतीय प्रशासकीय सेवेतले माजी अधिकारी नवनीत कुमार सेहगल यांनी आज पदभार स्वीकारला. सेहगल हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तुकडीतले उत्तर प्रदेश केडरचे माजी अधिकारी आहेत. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.